आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत महाराष्ट्र जनता न्यूज. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. आपल्या परिसरातील विशेष घडामोडी बघण्यासाठी आपल्या लिंक खालील सबस्क्राईब बटन दाबा आणि आपल्या परिसरातील माहितीसाठी आणि विशेष घडामोडीसाठी रहा नेहमी अपडेट. महाराष्ट्रात मेगा पोलीस भरती, 14,294 पदासाठी पोलीस भरती होणार आहे. बेरोजगार युवकांना नोकरीची संधी मिळणार आहे. युवकांसाठी आशेचा किरण आता महायुती सरकारतर्फे दिसत आहे. कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम होणार. राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावले उचललेली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदासाठी मेगा भरती करण्याचा निर्णय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळांची कमतरता पाहता महायुती सरकारने पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतल्या गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झाला आहे आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ देखील लाभलेले आहे. राज्यातील तरुणांना पोलीस दलात संधी, खेड्यातील युवकांना रोजगाराची संधी मिळणार, प्रशिक्षित युवकांना सरकारी नोकरी मिळणार, कुटुंबातील कर्त्या तरुणाला नोकरी मिळणार असल्याने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ठिकठिकाणून स्वागत केले जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.